श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस या काळात pitripaksh आहे. या काळालाच आपण असं म्हणतो की या काळात पितरांची सेवा केली जाते. तर आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे बघणार आहे नेमकं या पक्षामध्ये, या काळामध्ये आपण कोणत्या सेवा करायला पाहिजे, नेमकं काय करायला पाहिजे हे ते आपण बघणार. तर असं म्हणतात की या महालय काळात मृत झालेले पूर्वज पृथ्वीवर येत असतात. त्यांच्या तिथीस जव, तीळ, हवन, पिंडदान, हिरण्यदान त्यांच्या नावाने करायचे असते. सद्गृहस्थान भोजन त्यांना द्यायचे असते. पितृस्तुती, बाह्यशांती, सूक्त पठण व हवन आपण करायला पाहिजे. ज्याप्रमाणे आपण भगवंताची सेवा करतो, प्रत्येक तिथीला सणावारानुसार आपण पूजा अर्चना करत असतो, त्याचप्रमाणे आपल्याला या पितृकाळामध्ये आपल्याला आपल्या पितरांची सेवा करायची आहे, पितरांची शांती करायची आहे, जेणेकरून त्यांचे कृपा आशीर्वाद आपल्या आणि आपल्या परिवाराला प्राप्त होतील. आपल्या पितरांचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त व्हावे आणि आपला गृहस्थाश्रम हे सुख समृद्धीने नांदावं, त्यासाठी आपल्याला हे करायचं आहे. म्हणून आपल्याला नित्यसेवा ग्रंथातील दिल्याप्रमाणे महालय कालावधीमध्ये दररोज पितृसूक्ताचे हवन करायचे आहे. तसेच या दिवशी व प्रत्येक अमावस्येला दुपारी बारा वाजता एका पोळीवर थोडा भात, थोडे तूप, पाच सात काळे तिळाचे दाणे घेऊन आपण खालील मंत्र दक्षिणाभिमुख बसून एक माळ जप करून अंती त्या माळेचा स्पर्श त्या भातास करावा. त्यामुळे अघोर पितरांनाही सद्गती लाभते. तर आता मंत्र असा आहे, मध्वा सोमाशाधीना मदाय प्रंतो होता विवासते वाम बहिष्मती रीतिविश्रिता गिरीशा यात नाशत्योपवाजे. जर तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक असेल तर तुम्हाला त्यामध्ये हा मिळून जाईल, किंवा नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉ बॉक्समध्ये लिहून देते, तिथे जाऊन तुम्ही चेक करा. वाडवडिलांचे आपण पांग फेडू शकत नाही, त्यांचे त्यांचे जे ऋण आपल्यावर आहे ते आपण फेडू शकत नाही. त्यामुळे त्यांचे श्रद्धेने केलेले पूजन, त्याला आपण श्राद्ध म्हणतो. तर हे श्राद्ध आपल्याला निष्ठेने आणि सुखसमृद्धीसाठी, त्यांना सद्गती प्राप्त व्हावी, ज्यांचा अकस्मात मृत्यू झाला त्यांना सद्गती प्राप्त व्हावी, त्यासाठी आपल्याला हे करायचे आहे. जसं बघा, जसा देवी देवतांमध्ये शाप किंवा असे वरदान देण्याची शक्ती असते, त्याचप्रमाणे आपल्या पितरांमध्येही शाप आणि वरदान देण्याची शक्ती आहे. म्हणून आपण पितरांना हे पूजले पाहिजे. तर अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोंबर या कालावधीमध्ये विविध असे मुहूर्त आहेत, त्या मुहूर्तावर आपल्याला म्हणजे त्याचे नाव आहेत, जसे तृतीयाला तृतीया श्राद्ध, नवमीला नवमी श्राद्ध, असे विविध श्राद्ध आहेत. त्या त्या दिवशी आपल्याला त्या त्या याचे वेगवेगळे महत्त्व आहे, ते मी तुम्हाला लिहून देईल. त्या त्या दिवशी त्या ते ते आपल्याला करायचे आहे. आणि जर कुणाला तिथी माहीत नसेल की जो घरात कोणी गेलं आहे त्याची तिथी माहिती नसेल तर त्यांनी sarvopitri amavasyaला श्राद्ध घालावे. तर श्राद्धाच्या दिवशी हे जो मी मंत्र दिला आहे त्याची एक माळ जप करा. जर गव्हात घरात जर सवाष्ण स्त्री गेली असेल तर अविधवा नवमी श्राद्ध घालावे. म्हणजे नवमीला अनंत चतुर्दशीपासून जी नवमी येते त्या नवमीला अविधवा नवमी म्हणतात. तेव्हा आपल्याला घरात जर सवाशीण गेली असेल तर तिचे श्राद्ध घालायचे आहेत. ज्या पितरांची जर तिथी माहीत नसेल त्यांनी अमावस्येला श्राद्ध म्हणजे sarvopitri amavasyaला श्राद्ध घालावे. त्याचप्रमाणे ब्राह्मणास हिरण्यदान द्यावे व अमावस्या मागणाऱ्या स्त्रीला शिधादान करावे. आणि जर अजून आपल्याला माहिती पाहिजे असेल तर सेवा पितरांचे ग्रंथ आहे तो तुम्ही वाचला तर तुम्हाला सगळी माहिती मिळून जाईल. त्याच्यानंतर पितृपक्षात कुठलेही शुभ कार्य करू नये असे म्हणतात. आता शुभ कार्य म्हणजे जसे सोनं खरेदी करणे म्हणतो आपण, किंवा मग विवाह जुळून ठेवणं, या गोष्टी करू नयेत. बाकी आपल्याला सेवाही भरभरून करायची आहे. एकदा देवतांची सेवा मागे ठेवायची, पण पितरांची सेवाही या पंधरवड्यात आपल्याला करायची आहे. तर आपल्याला सेवा कुठल्या कुठल्या करायच्या आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला संक्षिप्त श्रीमद भागवतचं पठण करायचं आहे. कुठल्याही दोषापासून मुक्ती पावण्यासाठी भगवद्गीता, भागवतचं वाचन हे खूप खूप महत्त्वाचं आहे. हे आपल्याला करायचेच आहे. त्यांनी आपले सगळे दोष नाहीसे होतात. पितृदोष हा एक खूप मोठा दोष आहे आणि तो निवारण्यासाठी आपल्याला नारायण नागबली हे पण सुचवलं जाते. पण नारायण नागबलीसाठी सर्व कुटुंबांनी एकत्र यायला पाहिजे आणि ते त्र्यंबकेश्वरला होते, आपल्याला माहिती आहे. त्याच्यानंतर त्याला खर्च पण खूप येतो. तर हे सगळ्या गोष्टी कोणाला झेपतात, कोणाला नाही झेपत. म्हणून आपण घरच्या घरी आपण पितृदोष निवारण करू शकतो. जर आपण हे पंधरा दिवसच नाही, जर आपण रोज जर या सेवा करत असू, पितरांच्या सेवा वर्षभर जर आपण या सेवा केल्या तर आपल्याला कुठलाही दोष आपल्याकडे राहणार नाही, सगळ्या दोषांपासून आपली मुक्तता होईल. आता संक्षिप्त श्रीमद भागवतचं पठण कोणीही करू शकतं, लहानपासून मोठ्यापर्यंत.
सगळ्या महिलांनी, सगळ्या मुलांनी, मुलींनी, सगळ्यांनी करायचे आहे, कुणी करू शकतं. तर आपल्याला ते पठण करायचं आहे. ही सेवा करण्यासाठी कोणतेही बंधन नाही, फक्त मांसाहार वर्ज्य करावा आणि परान्न वर्ज्य करावे, कारण सगळ्यात जास्त दोष आपल्याला परान्न परान्न अन्न घेण्यातून लागत असतात, म्हणून परान्न आपल्याला टाळायचे आहे ही सेवा करताना. त्याच्यानंतर पितृसूक्त म्हणायचं आहे आणि पितरतुष्टीकारक pitrustrot म्हणायचं आहे. तर हे जे पितरतुष्टीकारक pitrustrot आहे आणि पितृसूक्त आहे हे म्हणण्यासाठी काही नियम आहेत. श्री सुक श्रीमद भागवत आपण असं नाही की दक्षिणेकडे बघून बसूनच आपल्याला म्हणायचं आहे, की साधं देवापुढे बसून आपल्याला ते म्हटलं तरी चालेल, त्याला कुठलेही नियम नाही. परंतु पितृसूक्त म्हणण्यासाठी नियम आहेत. तर या पितृसूक्ताचे दररोज जर आपण वाचन केलं किंवा अमावस्येस आपण हे वाचलं, हवन केलं तर पितरांचे कृपाआशीर्वाद आपल्याला लाभतात आणि मनस्वास्थ्य, गृहशांती व कुटुंबास पितरांचे अखंड संरक्षण आपल्याला लाभत असते. त्यामुळे हाती घेतलेल्या प्रत्येक कार्यात यश लाभून आध्यात्मिक प्रगतीतील अडचणींचे यथाकाल निवारण होत असते. तर आता हे स्तोत्राचं पठण कसे करायचे हे आपण बघणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं, देवतांची सेवा करताना जे आसन असते ते वेगळे आसन, त्याचा यूज आपल्याला करायचा नाही आहे. आपल्याला एक सेपरेट आसन घ्यायचं आहे पितरांच्या सेवेसाठी. त्याच्यानंतर आपल्याला दक्षिणाभिमुख तोंड करून बस बसायचे आहे, दक्षिण दिशेला बसायचे आहे. त्याच्यानंतर ज्या दिवशी आपल्याला ही स्तोत्र वाटा वाचायचे आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठून देवघरात देवपूजा किंवा नित्यसेवा करण्याच्या अगोदर आपल्याला पितरांची सेवा करायची आहे. तर आपल्याला दक्षिणाभिमुख बसून त्या आसनावरती बसून pitrustrot वाचायचे आहे आणि पितर अष्टावली मा नामावली वाचायची आहे. ती वाचन करताना कुणाशीही मध्ये बोलू नये किंवा त्या आसनाला कुणाचाही हात लागू नये याची दक्षता घ्यायची. ते होईपर्यंत कुणाशीही बोलू नये. त्याच्यानंतर वाचन झालं की ते घडी होईपर्यंत पण मौनच पाळायचं आणि ते घडी करून अशा ठिकाणी ठेवायचं जिथे कोणाचाही हात लागणार नाही किंवा ते कोणाच्याही पायदळी तुडवले जाणार नाही किंवा पाय लागणार नाही, अशा ठिकाणी ते ठेवायचे आहे. ते झालं की आपण आपल्या देवांच्या सेवा करण्यासाठी मोकळे होतो. त्याच्यानंतर आपण आपल्या सेवा करू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला पंचमहायज्ञ करायचा आहे. तर पंच या महायज्ञ म्हणजे असा काही खूप मोठा यज्ञ करायचा नाही आहे, खूप मोठी सामुग्री मिळवून आपल्याला यज्ञाला बसायचे नाही आहे. पंचमहायज्ञ म्हणजे जसं स एखाद्या कागदाला गाईचे तूप लावून आपण ते गॅसच्या याच्यावर जाळलं तर अग्नियज्ञ होतो. त्याच्यानंतर स्वयंपाक बनवताना एक कोर गाईचा काढून ठेवणे, एक कोर एक घास कावळ्याला देणे म्हणजे पितृयज्ञ होतो. अशा प्रकारचे आपल्याला पंचमहायज्ञ करायचे एक वा त्याच्यामध्ये वायुयज्ञ पण येतो. तर अशा प्रकारचे आपल्याला पंचमहायज्ञ पण करायचे. कोणाकोणाच्या घरी प्रत्येक दिवशी पंचमहायज्ञ केला जातो आणि आपल्याला करायला पाहिजे, कारण याची अनुभूती ही अगणित आहे. जेव्हा ते आपण स्वतः अनुभवू तेव्हाच आपल्याला त्याचे अनुभव येतील, म्हणून हे करून बघा, अनुभव नक्कीच मिळेल. त्याच्यानंतर आपण काळे तीळ गाईच्या शुद्ध तुपात कालवून हवन जर केलं तर हवन करायचे आहे आणि हवनाच्या वेळी स्वाहाऐवजी स्वधा म्हणायचं. आणि हवन करताना जे तीळ उडून बाहेर येतात ते पायदळीत उडवले जाऊ नये म्हणून ते गोळा करून आपण निर्माल्यात टाकायचे असतात. हे केल्याने पण खूप जास्त ही सेवा पण खूप प्रभावी आहे. या अनुभवसिद्ध अशा सेवेची फलप्राप्ती मात्र अनमोल अशी आहे. प्रत्येक श्री स्वामी समर्थ सेवेकरांनी ही सेवा करून अनुभव घ्यावा. नित्यसेवेसारखी ही सेवा नित्याचा अखंड भाग राहावा. हे पठण करून घराबाहेर पडल्यास सहसा अपयश कुठेही येत नाही. चोहोकडून सहकार्य मिळते. ही सेवा नित्य केल्या केल्याने नारायण नागबली हा विधी देखील वारंवार करावा लागत नाही. जसे मी आधी सांगितले की जर पितृदोष असेल तर आपल्याला नारायण नागबली करायला लावतात, पण ते तीन वर्षच राहते. तीन वर्षांनी आपल्याला परत नारायण नागबली विधी करावा लागतो. पण असे जर आपण करत असू साध्या सरळ सोप्या पद्धतीने घरच्या घरी, तर आपल्याला नारायण नागबलीसारखे विधी करण्याची काही गरज नाही आहे. पित्यांशी प्रेमांचे संबंध आपले तसेच निर्माण होतात. हवनासाठी शेणाची छोटीशी गौरीशीही पुरेशी असते होते. ती चार पाच थेंब गाईचे तूप टाकून पेटवावी. हवनास एक दीड चमचा तूप व दीड चमचा काळे तीळ एकत्र करून चमच्याने आपण हवन करू शकतो. अशा प्रकारे आपल्याला पितरांची ही सेवा करायची आहे. या पंधरवड्यातच नाही तर आपल्याला वर्षभर ती सेवा करायची आहे. अनुभव जर अनुभवायचा असेल, अनुभव जर पाहिजे असेल तर त्यासाठी सेवेमध्ये सातत्य असणे हे खूप महत्त्वाचे आहे. जर सातत्य टिकून राहिले तरच आपल्याला प्रचिती येईल, अन्यथा आपण मध्येच केली मध्येच सोडून दिली तर आपल्याला प्रचितीही मिळणार नाही. चमत्कार हा होत नसतो, चमत्कार हा घडून येत असतो. म्हणून आपल्याला ही श्रद्धेने सेवा करायची आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.